मेथी काढून घेतली, मटार गाळून घेतलेले आहेत. आता लगेच ग्रेव्ही करायला घेऊ. ग्रेव्ही झाली, इथून पुढे दहा मिनिटात भाजी पण होईल आणि आपली ही मस्त मेथी मटर मलाई तयार झाली. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला Sarita's kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. हा आपला नवीन चॅनल आहे ज्यामध्ये मी हलके फुलके माझ्या पद्धतीने आम्ही घरामध्ये कसा स्वयंपाक करतो असे ब्लॉग शेअर करत असते. तुम्हाला ते बघायचे असतील ज्यामध्ये रेसिपीज दाखवली जाते पण सोप्या आणि माझ्या पद्धतीने. मग कधी आमची रोजची भाजी असेल किंवा काही स्पेशल असेल. तर आज आपण करणार आहोत मेथी मटर मलाई. याआधी आपल्या सरिताज किचन या चॅनलवर अगदी ढाब्यावर मिळते तशी मेथी मटर मलाई कशी करायची ते सांगितलं होतं. आज माझी एक घरची पद्धत, एक क्विक व्हर्जन म्हणजे झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे. यासाठी ना तीन ते चार स्टेप्स आहेत. पहिल्यांदा आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, मटार उकळायचे आहेत, मेथी परतून घ्यायची आणि मग भाजी करायची. पहिली स्टेप ग्रेव्ही करायची, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर ग्रेव्हीसाठी दहा बारा काजू घेतलेले आहेत, दोन कांदे बारीक चिरून घेतले, एक दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि दोन टोमॅटो बारीक कापून घेतले. त्याचबरोबर इथं मी अर्धा चमचा मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर, अर्धा चमचा जिरेपूड हे मसाले घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं मी अर्धी जुडी मेथीची पानं अशी बारीक तोडून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि दीड वाटी मटार घेतले. तर मेथीला खूप माती होती त्यामुळं मी निवडल्या निवडल्या मेथी पाण्यामध्ये बुडवून ठेवली. दहा मिनटं बुडवली की माती खाली बसते, वरची वरची मेथी काढली, जाळीवरनं पुन्हा एकदा स्वच्छ धुवून दहा मिनटं अशी निथळायला ठेवली आहे. मेथी आपल्याला बारीक चिरायची आहे आणि इथं मी ताजा मटार घेतला आहे. तुम्हाला फ्रोझन मटार घ्यायचा असेल तरी चालेल. फ्रोझन मटार घेणार असाल तर तो थोडा वेळ पाण्यामध्ये टाकून ठेवा आणि तसाच वापरा. मी ताजा मटार घेते त्यामुळे पहिली स्टेप आहे आपल्याला मटार उकळायला टाकायचे आणि मग ग्रेव्ही करूया. तर पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये जातील मटार, थोडंसं मीठ, एक चमचा साखर, याला मिक्स करूया आणि पाच मिनटं उकळून घेऊ. तर मटार उकळायला टाकलेले आहेत, आता ते उकळत आहेत. खरं तर मी आधी ग्रेव्ही करणार होते पण म्हणलं आधी मेथी बारीक चिरून थोडीशी परतून घेऊया म्हणजे तिचा कडवटपणा कमी होतो. घरी करताना मी स्टेप्स असंच इकडचं तिकडं जसं सोयीचं पडेल ना तसं करत असते. मेथी चांगली धुतली, निथळून झालेली आहे, एकदम बारीक चिरायची. शक्यतो ना या भाजीला मेथी जर अशी खूप जास्त कोवळी नसेल तर फक्त पानं पानं घ्या. ही चांगली कोवळी मेथी आहे त्यामुळे मी देठासहित म्हणजे कोवळी देठं घेतली ती सुद्धा वापरतीये, नाहीतर फक्त पानं वापरली बारीक चिरून घेतली तरी चालणार आहे. तर हे बघा मेथी एकदम बारीक चिरून झाली आहे, छान एकदम मस्त दिसतीये. दुसरीकडे मटारकडे लक्ष द्यायचं, मध्ये मध्ये हलवून घ्यायचं. मटारचा गॅस कमी केलाय, मेथी परतूया. कढई तापायला ठेवली आहे, त्यात चमचाभर तेल घेतलंय, त्यामध्ये घालायची मेथी. तर शेंगदाण्याचं तेल होतं त्याच्यामध्ये चिरलेली मेथी घातली, इतका मस्त सुवास आला ना मेथी आणि शेंगदाण्याच्या तेलाचा, खूप मस्त. आता ही मेथी आपण चिरून घेतली, तेलामध्ये दोन मिनटं परतायची, खूप परतायची नाही. तर मेथी दोन मिनटं परतली, गॅस बंद करूया. मेथी परतून होईपर्यंत वाटाणेसुद्धा एक पाच मिनटं उकळत्या पाण्यातनं काढले, कसे शिजले बघूया.
तर हे बघा, वाटाणे पण छान शिजले. गॅस बंद करूया आणि हे वाटाणे गाळणीतनं गाळून घेऊ. बस आपली ही तयारी झाली आहे. आता ग्रेव्हीचं सगळं जिन्नस भाजायचे, पेस्ट करायची, भाजी करायला घ्यायची. आता मेथी आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. मेथी काढून घेतली, मटार गाळून घेतलेले आहेत. आता लगेच ग्रेव्ही करायला घेऊ. तर ग्रेव्हीसाठी कढईमध्ये घ्यायचे दोन चमचे तेल. तेल गरम झालं की यामध्ये जातील काजू, हिरवी मिरची आणि कांदा. आता कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे गॅस मोठाच ठेवायचा आणि कांदा चांगला तांबूस होईपर्यंत परतायचा. याचं कारण म्हणजे ह्याच्यामध्ये आपण मेथी वापरतो, बरोबर? मेथी कडवट असते, तिला थोडासा गोडसरपणा यावा म्हणून कांदा थोडासा डार्क म्हणजे जवळपास तांबूस करून तळायचाच, म्हणजे मग तो कांदा थोडा गोडसर होतो, त्याची ग्रेव्ही पण गोडसर होते आणि भाजी चवीला भारी लागते. एकदा करून बघा. तर याच्या आधी मी ढाब्यावर वगैरे करतात तशी छान ग्रेव्ही करून वगैरे भाजी दाखवली होती, पण आज मी मी जशी करते ना, थंडी आल्यावर खा एकदा तरी होतेच माझ्याकडे, तर मी कशी सोप्या पद्धतीने करते तीच आज शेअर करते. एकदा खरंच करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हे बघा, चार पाच मिनटं मोठ्या आचेवर परतलं, कांदा मस्त झालाय तांबूस. आता यामध्ये जातील टोमॅटो, अर्धा टीस्पून मीठ, सगळे पावडर मसाले घालूया. याला मिक्स करायचं, याला मिक्स करायचं आणि टोमॅटो चांगला एकदम मऊ मऊ होईपर्यंत शिजवायचं. याने काय होणार, हे मसाले टोमॅटोसोबत चांगले शिजले जातातच, कच्चे लागत नाही, उग्र लागत नाही. शिवाय टोमॅटोचा आंबटपणा पण कमी होतो आणि ग्रेव्हीमध्ये छान लागतो. फक्त खूप जास्त मिरची पावडर वापरू नका, कारण ही जी ग्रेव्ही असते ना हलकीशी अशी पिवळसर रंगाची असते. मिरची पावडर जर जास्त घातली तर रंग लालसर येईल, त्यामुळे कमी घालायची. आपण याच्यात हिरवी मिरची घातलीच आहे ना, ती तिखटपणा देईलच. याला आता मऊ होईपर्यंत सहा सात मिनिटं परतून घेऊ. आणि हे घ्या, टोमॅटो मस्त असे मऊ मऊ झालेले आहेत. गॅस करूया बंद. याला एका ताटात काढू आणि पूर्ण गार होऊन देऊ. मसाला गार झालाय, थोडंसं पाणी घालू आणि एकदम बारीक पेस्ट करू. आणि हे बघा, आपली ही मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. ग्रेव्ही झाली, इथून पुढे दहा मिनिटात भाजी पण होईल. तर ग्रेव्हीसाठी तीन चमचे तेल तापत ठेवले, त्यामध्ये घालू थोडंसं जिरं, साधं जिरं थोडं घातलं आणि पाव चमचा शहाजिरं घातलं. परतूया. यामध्ये तयार केलेली ग्रेव्ही घालायची आणि याला परतून घ्यायचं. आणि हे बघा, ग्रेव्ही आपण मस्त परतून घेतलेली आहे, छान दिसतीये. तर यामध्ये घालूया परतलेली मेथी.
आणि उकडलेले मटर, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालूया आणि याला परतूया. आता याच्यावर झाकायचं आणि दोन मिनिटाची वाफ द्यायची. दोन मिनिट याला मंद आचेवर शिजवलं. हे बघा, आता आपली ही मेथी आणि मटर तयार झालेली आहे. आत्ताच ही मस्त दिसतीये, पण यामध्ये मलाई म्हणजे थोडासा क्रीमीनेस ॲड करायचा आहे, तर त्यासाठी यामध्ये घातलं जातं दूध. एक कप उकळून कोमट केलेलं दूध आहे, हे दूध घालूया. गॅस बंद करायचा आणि मग दूध घालायचं, म्हणजे ते फाटत नाही. याला मिक्स करूया. दूध घालून याला चांगलं मिसळलं. गॅस मी पुन्हा चालू केलाय. मंद आचेवर दोन मिनटं शिजवू, जास्त शिजवू नका, नाहीतर दूध फाटल्यासारखं होईल. दोन ते तीन मिनिट आपण याला उकळून घेतलं. तर यामध्ये जाईल कसुरी मेथी, जी हाताने अशी मस्त चुरून घालायची. एक चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला आणि घालूया फ्रेश क्रीम. तीन चमचे फ्रेश क्रीम घालायची. याला करूया मिक्स. क्रीम घालायची, अगदी एक मिनिटभर याला परतून घ्यायचं आणि आपली ही मस्त मेथी मटर मलाई तयार झाली. तर बाजारामध्ये फ्रेश क्रीम मिळते, ती नसेल तर तुम्ही दुधावरची साय असते ती चांगली फेटून घातली तरी पण चालणार आहे. आणि आपली ही मस्त मेथी मटर मलाई तयार झाली. फक्त लक्षात घ्या, फ्रेश क्रीम घातल्यानंतर याला उकळायचं नाही, लगेच गॅस बंद करायचा मिनिटभरातच आणि आपली ही मेथी मटर मलाई तयार होते. तर ही तुम्ही साध्या आपल्या नेहमीच्या पोळी म्हणजे चपातीसोबत खाऊ शकता. त्याचबरोबर नान करायचं असेल तर तुम्हाला नान केलं तरी चालेल, जसं हवं तसं खाता येतं. तर तुम्ही सुद्धा ही सोप्या पद्धतीची मेथी मटर मलाई नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.